Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीदरम्यान उरमोडीचे पाणी किरकसालच्या बोगद्यातून माण तालुक्यात आल्यानंतर पाणीपूजनावेळी आमदार जयकुमार गोरे यांनी फेटा बांधला होता. दरम्यानच्या भाषणावेळी घातलेला फेटा काढून ठेवला आणि समोर बसलेल्या जनतेस संबोधित म्हणाले की माणच्या उत्तर भागात पाणी देईन आणि मगच पुन्हा फेटा बांधीन. नंतर बहुतांश वेळा छोट्या मोठ्या कार्यक्रमात फेट्यासाठीच्या आग्रहास त्यांनी नकार दिला होता. यानंतर आमदार गोरे यांनी मतदारसंघापासून मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ते पाणी आंधळी धरणात पोहोचवले आहे. यामुळे गेली अनेक वर्ष माण खटावची जनता पाहत असलेलं स्वप्न पूर्ण झाले असून कृष्णामाई माणगंगेच्या भेटीला आली आहे. दुष्काळाच्या छायेत असणाऱ्या जनतेच्या कपाळावरील दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी प्रयत्न सुरू असून जिहे कठापूरचे पाणी आंधळी धरणात आलेल्या पाण्याचा ऐतिहासिक जलपूजन आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातून फेटा बांधून घेतला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.